हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर रात्री पाऊस झाला आणि सकाळी तो बघू शकता खूप म्हणजे खूप छान फ्रेश असं वाटत होतं. आणि पाऊस पडलं की कसं छान वाटतं आणि करमतं पण. आणि पावसाळ्यामध्ये काही ना काहीतरी छान असं खावडतं. आता माझं सांगायचं झालं तर मला उन्हाळ्यापेक्षा पावसाळा आणि थंडीच आवडते. उन्हाळा अजिबात आवडत नाही. ऊन पण खूप पडतं, गरम पण होतं, त्यामुळे उन्हाळा आवडत नाही मला. आणि मग काय सकाळचं नेहमीप्रमाणे उठले की आवरून घ्यायचं, आवरून झाले की नाश्ता न करता डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर इथं मम्मीनी एका साईडला भात शिजायला ठेवला होता, एका साईडला पालक बनवायचा होता, पालकचा गरगट्टा. तर पालक पण शिजायला ठेवला होता आणि माझं चाललं होतं व्हिडिओ काढायचं काम. आता मी मम्मीचे चालले होते सगळे स्वयंपाकाची तयारी. नंतर मी काय केलं, भेंडी पण बनवायची होती आणि मिरचू पण बनवायचा होता. त्यामुळं मी आता भेंडी फ्रीजमधून काढले बाहेर आणि तिला आता एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि कट करायची. आता जसं की तुम्हाला माहितीच आहे, भावाने सामान भाज्या खूप जास्त आणलेत, वांगी पण अजून भरपूर आहेत, भेंडी पण अजून ही सोडून अजून दोन वेळा होईल एवढी भेंडी पण आहे. आता भाजीला मिरचू बनवायचा होता, पालकचा गरगट्टा, भेंडी, त्यामुळे भेंडी पण काही जास्त नाही केली, थोडीच करायची होती. मग मी मम्मीला भेंडी कट करून दिली, मिरची पण कट करून दिली, म्हणजे कसं नंतर मम्मी बनवल सगळं स्वयंपाक वगैरे. पालक अजून शिजतच होता आणि इथं मम्मी लसूण सोलत बसली होती मिरचू वगैरे बनवण्यासाठी. देवपूजा पण झाली होती करून. तर असं आहे, सकाळची देवपूजा केली की छान प्रसन्न वाटतं. आणि इथं बघू शकता भावाने आणलेल्या मिरच्या, तर ह्या मिरच्या बाहेरच ठेवल्या होत्या. मिरचू केला की कसं आता रोज काय एवढं काही खाणं पण होणार नाही, पालेभाज्यात पण टाकून संपणार नाही, त्यामुळे मम्मी म्हणली मिरचूच करूया, मिरचू करूया. त्यामुळं आता मी मिरचूसाठी मिरच्या साईडला स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायच्या आणि नंतर मग त्यांना बारीक कट करून मिरचू बनवून घ्यायचा. आणि मिरचू केलेला उन्हाळ्यामध्ये तसं पण छान टेस्ट पण येते, चवीला पण लागतो, दुपारच्या वेळेस पण काही खावं वाटत नाही. आणि आमचं कसं असतं, सकाळी स्वयंपाक बनवला ना, सकाळी जेवण केलं की दुपारी जेवण नसतंच, काहीतरी चुनूमुनू असं काहीतरी खायचं. रोज दुपारी आईस्क्रीम असतं, माझा असतो, नंतर त्याच्या व्यतिरिक्त पण दुसरं चहासोबत पण काहीतरी घेतो. गरमी खूप जरी असली तरी पण चहा मी पितच असते दुपारच्या टायमिंगला. तर इथं मम्मीला मी भेंडी कट करून दिली होती. मम्मीनं भेंडी काय केलं, त्याच तव्यामध्ये, म्हणजे चपात्या भाकरी झाल्या की त्याच तव्यामध्ये लगेच भेंडी भाजून घेतली आणि लगेचच त्याच्यामध्ये पण मिरच्या भाजून घेतल्या. मग मम्मीचं कसं असतं, कमी भांड्यामध्ये जास्त सामान बनवायचं, म्हणजे भांडी पण कमी आणि करून पण जास्त होतं. नंतर ह्याच तव्यामध्ये मम्मीने शेंगदाणे भाजून घेतले होते. नंतर मी शेंगदाण्याचा कूट करून दिला. आता मिरचूमध्ये आणि भेंडीमध्ये थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट असेल ना, खूप म्हणजे खूप भारी मिरचू लागतो म्हणून. आता मिरचीमध्ये काय काय मिरच्या थोड्याशा पिकलेल्या पण होत्या आणि काय काय मिरच्या अशा हिरव्या होत्या. मग मी काय केलं, आता मम्मीला पाहिजे होता कढीपत्ता, त्यामुळे मी कढीपत्ता आणि लिंबू लिंबू आणायसाठी मी आता चालले होते. लिंबू कसं ग झाडाचे फ्रेश फ्रेश लिंबू कढीपत्ता असला की कसं फायदा असतो थोडासा, घरचे झाडं लिंबू असले की एकदम फ्रेश तोडायचं आणि पटकन असं घ्यायचं. त्यामुळे मी आता चार पाच लिंबू झाडाचे तोडून आता मम्मीला देणार आहे मी.
कट करायचे आणि आमचं लिंबू दिसायला हिरवंच दिसतं पण रस खूप जास्त असतो त्याच्यामध्ये आणि विकत पण भरपूर असे घेऊन जातात. म्हणून मी चार पाच लिंबू घेऊन आले, धुवून घेतले आणि तो बघू शकता लिंब एकदम छान फ्रेश ताजे आहेत. भेंडीला मम्मीने आता फोडणी दिली, एका साईडला मिरची पण भाजून घेतली. मी लगेच लिंबू कट करून दिलं. जाडसर शेंगदाण्याचा कूट. आता मम्मी बनवते मिरचू. आणि मिरचूसाठी मसाल्यांसाठी सांगायचं झालं तर खोबरं, भरपूर असा लसूण आणि जिरे आणि कोथिंबीर हे सगळं टाकायचं. खूप म्हणजे खूप भारी मिरचू लागतो. कोण कोण शिजवून पण करतं पण तो मिरचू जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने करायचा. आता हा व्हिडिओ माझा शॉर्ट ऑलरेडी अपलोड करून झाला आहे. व्हिडिओ टाकायला थोडा लेट झाला कारण काल झालं काय, माझ्या मोबाईलला कसलंच नेटवर्कच नव्हतं आणि नेटवर्क नव्हतं त्यामुळे मी व्हिडिओ काय टाकला नाही. लगेच आम्ही जेवण करायला बसलो. चला तर तुम्ही या पटकन जेवण करायला. स्वयंपाक झाला की लगेच गरमागरम जेवण करायचं. जेवण झालं की लगेच मग मम्मीनी भांडी घासत बसले होते. पाणी काय अजून गेलं नव्हतं त्यामुळं मग मी इथं झाडाखाली भांडी घासत होते. संचितचं चाललं होतं खेळायचं काम, रोडचं पण काम चालू आहे त्यामुळे इथं रोज सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत धडधड खडखड असा काही ना काहीतरी आवाज असतोच. खूप कामगार पण आहेत, ते कामगार उन्हामध्ये कामं करत असतात. पप्पा गेले होते बाहेर आणि पप्पा येताना फ्रूट्स आणले होते, ॲपल आणले होते, बनाना आणला होता आणि माझ्या भावानी बाजार आणला होता. त्यामुळे ते काय बीट त्याने आणलं नव्हतं, त्यामुळे आता इथं बीट ते घेऊन आले होते. मग मम्मी आता हे सगळं काढून ठेवायला लागले साईडला. आणि संचितला खायचं होतं शिकरण पण खायचं होतं आणि शिकरण करायचे पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, त्यामुळं कोण असं शिकरण असं मॅश केल्यावर छान लागतं पण संचितला असं मॅश केलेलं आवडत नाही. संचित कसं करतो, केळीला कट करायचं आणि त्याच्यामध्ये दूध घालायचं, साखर पण नाही आवडत तसंच खातो. पण मी कशी करते म्हणजे त्यांना आवडायचं शिकरण, केळी थोडीशी मॅश करायची दुधामध्ये, त्याच्यामध्ये साखर घालायची, थोडीशी वेलची पूड घालायची आणि वाटलं तर थोडेसे ड्रायफ्रूट्स पण घालायचे आणि मस्त असं चपातीसोबत खायचं, एकदम छान लागतं असं. पण मला नाही आवडत खायला, पण मी त्यांना करायचे कधी तर ते पण. पण आमच्या पिल्लूला तसं आवडत नाही, साखर पण नको म्हणतोय आणि वेलची पूड ते तर लांबच राहिलं, फक्त दूध आणि बनाना. त्यामुळे त्याच्यासाठी मम्मीने केळी कट करून दिली, मी दूध दिलं त्याला. आणि आता हे संचितचं आमच्या दुपारच्या टायमिंगचं शिकरण तयार झाले. आता तुम्हीच सांगा शिकरण कोण काट्याच्या चमच्याने खाईल का, पण आमचं बाळ आहे तर काट्याच्या चमच्याने शिकरण खात बसलं होतं. नंतर संध्याकाळच्या वेळेस आम्ही आणले होते फिश. तर फिशला इथं बघू शकता तुम्ही स्वच्छ धुवून हळद मीठ लावून ठेवलं होतं. आणि इथं मम्मी कांदा कट करत बसले होते, मसाल्याची सगळी तयारी करत होते. आता फिश दोन प्रकारचे करायचे होते, एक म्हणजे एक फ्राय करायचे होते आणि तळून पण घ्यायचे होते. आता पप्पांना जास्त फ्राय केलेले फिश आवडत नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी तळायचे होते. तर इथं मी हळद मीठ लावून घेतलं होतं, त्यालाच मी फिश मसाला पण लावला. इथं तळायला पण लागलेत. एका साईडला मी तवा पण गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत पण मी लगेच मसाला बारीक करून घेतला. आता हे फिश मग मी तळत बसले होते आणि मी फ्राय, आता मी फ्राय कसं केलं, मी जे मसाला लावला होता ते मसाला थोडंसं लिंबू पिलं आणि थोडं तांबडं तिखट वगैरे टाकायचं, पीठ किंवा रवा वगैरे लावायचा आणि मस्त असं तव्यावर छान कमी गॅसवर झाकण लावून छान असं फिश फ्राय करून घ्यायचे. आणि ती मम्मीचा असं आमच्या तळलेले आवडतात त्यांना. नंतर मम्मीने हे फिश तळून घेतले का त्याच्यामध्येच फिशचा रस्सा केला. फिशचा रस्सा छान लागतो खायला, त्यामुळं आमच्यात असतात फिश आणि फिश खाल्लेले पण चांगले असतात स्किनसाठी, स्किन छान होते असं म्हणतात. त्यामुळे अधूनमधून फिश खायचे. संचितला फिश कसलेच आवडत नाहीत, पण खातच नाही तो, त्यामुळं त्याला जास्त फोर्स केले तर उगं थोडंसं खातो. तसं म्हणलं तर चिकन पण तो काही खात नाही, पण रस्सा त्याला आवडतो, रस्सा खातो, पण त्याला फिश कसलेच आवडत नाही. फिशचा रस्सा पण खात नाही आणि फिश पण खात नाही. मम्मी माझी खूप छान फिशचा रस्सा बनवते आणि इथं बघू शकता रस्सा बनवत आले. एका साईडला आपले इथं तव्यामधले फ्राय पण झालेत, तळून पण झालेत. आणि आमच्याकडे झालं काय जेवण करायला बसायच्या अगोदर पावसाचं थोडं क्लायमेट झाले, त्यामुळे लाईटच गेली. त्यामुळे व्हिडिओचा शेवट इथंच होतो. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.